नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण महिलांना मोफत शिलाई मशीन मिळणार आहे, त्यासाठी काय पात्रता लागणार आहे आणि अर्ज कुठे करायचा, कशा प्रकारे करायचा, त्यासाठी काय काय कधीपासून सुरुवात झालेली आहे आणि शेवटची तारीख काय आहे, ही सर्व माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यामध्ये आपण सर्व काही व्यवस्थित सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, बाजूच्या बेल आयकॉनवर पण क्लिक करून घ्या, म्हणजे नवीन नवीन उपाययोजना, योजना, सरकारच्या योजना, स्कीम्स आणि त्याचबरोबर जी डेली रिक्रुटमेंट राहतात याची सर्व माहिती आपल्या चॅनलवर येत राहतात, ते तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचून जात जाईल. तर फ्री शिलाई मशीन स्कीम, महिलांसाठी मोफत शिलाई मशीन योजनेची सुरुवात आजपासून होत आहे. या योजनेसाठी पात्रता काय आहे, तर यासाठी आपल्याला पात्रता काय आहे, अर्ज कसा करायचा याची संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. अर्ज ऑनलाईन करायचा की ऑफलाईन करायचा, तसेच आवश्यक कागदपत्र कोणती लागतील यासाठी तपशील पाहू. शिलाई मशीन मिळवायची असेल तर कोणत्या अटी व शर्ती आहेत हे देखील समजून घेऊ. योजना कोणासाठी आहे आणि हा लाभ कसा मिळेल यावर सविस्तर चर्चा आपण करू. त्यामुळे ही संधी कशी मिळवायची याची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल. मोफत शिलाई मशीन योजना राज्यातील महिलांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. महिलांच्या सक्षमीकरणासाठी राज्य आणि केंद्र सरकार वेगवेगळ्या योजना राबवत असते. लाडकी बहीण योजना, माझी कन्या भाग्यश्री योजना, लेक लाडकी योजना यासारखी योजनेमुळे महिलांना आर्थिक मदत मिळते. अशाच एका नवीन योजनेअंतर्गत महिलांना मोफत शिलाई मशीन दिली जाणार आहे. यामुळे त्या स्वतःच्या पायावर उभ्या राहून घराच्या आर्थिक स्थितीला हातभार लावू शकतील. ही योजना केंद्र सरकारच्या माध्यमातून राबवली जात आहे. अर्ज कसा करायचा याची सविस्तर माहिती लवकरच आपण बघू. महिलांसाठी ही रोजगाराची एक संधी आहे. महिलांच्या सशक्तीकरणासाठी सरकार वेगवेगळी नवीन धोरणे आणि योजना राबवत असते. यांच्यासाठी रोजगाराच्या संधी वाढवण्यासाठी सरकार विशेष प्रयत्न करत आहेत. याच उद्देशाने महिलांसाठी मोफत शिलाई मशीन योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेद्वारे महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची संधी मिळते. आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होण्यासाठी ही योजना उपयुक्त ठरत आहे. घर बसल्या उत्पन्न मिळवण्याचा हा उत्तम पर्याय आहे महिलांना उपलब्ध झालेला आहे. यामुळे ग्रामीण आणि शहरी भागातील महिलांना स्वतःच्या पायावर उभे राहता येईल. पात्रतेचा निकष काय आहे, काय पात्रता लागणार आहे? तर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी महिलांना सक्षम आणि आत्मनिर्भर करण्यासाठी एक खास योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत कमीत कमी 20 ते जास्तीत जास्त 40 या वयोगटातील महिलांना लाभ मिळणार आहे. अर्ज करणाऱ्या महिलांनी भारतीय नागरिक असणे आवश्यक आहे. जर तुम्ही भारताच्या नागरिक असाल तरच तुम्हाला ही योजनेचा लाभ घेता येईल. त्यांचा पती 12,000 रुपयापेक्षा कमी उत्पन्न असलेला असावा. मग यासाठी तुम्हाला उत्पन्नाचा दाखला लागणार आहे की त्यामध्ये 12,000पेक्षा कमी उत्पन्न असेल तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळू शकतो. आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना मदतीचा हात देण्यासाठी ही योजना राबवली जात आहे. प्रधानमंत्री फ्री शिलाई मशीन योजनेमुळे महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करता येईल. महिलांचे आर्थिक स्वावलंबन वाढवण्याचा हा योजनेचा मुख्य उद्देश आहे. त्यामुळे अनेक महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. शिवणकाम प्रशिक्षण पण दिले जाणार आहे. प्रशिक्षण सुविधा योजनेअंतर्गत निवड झालेल्या महिलांना 10 दिवसाचे मोफत शिवणकाम प्रशिक्षण दिले जाते. या प्रशिक्षणादरम्यान महिलांना शिलाई मशीन वापरण्याची योग्य पद्धत, विविध प्रकारच्या कपड्यांचे शिवणकाम आणि व्यावसायिक कौशल्य शिकवले जाते. या क्षेत्रातील अनुभवी आणि प्रशिक्षक त्यांना संपूर्ण मार्गदर्शक करतात, ज्यामुळे महिला आत्मनिर्भर बनू शकतात. प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केल्यानंतर पात्र महिलांना मोफत शिलाई मशीन प्रदान केली जाते. ही मशीन उच्च दर्जाची आणि टिकाऊ असते, त्यामुळे महिला दीर्घकाळ त्याचा वापर करू शकतात. या सुविधेमुळे महिलांना घरबसल्या उत्पन्न मिळवण्याची संधी मिळते त्यांना आणि त्यांचे आर्थिक सक्षमीकरण पण होते. व्यवसायामध्ये वाढ. काही राज्यांमध्ये महिलांना शिलाई मशीनसह शिवणकामासाठी आवश्यक साहित्य खरेदीसाठी अतिरिक्त आर्थिक मदत दिली जाणार आहे. या सहाय्यतेमुळे त्या स्वतःचा व्यवसाय सुरू करून आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनू शकतात. म्हणजे तुम्हाला इथे फक्त शिलाई मशीनच दिली जाणार नाही, तर शिलाई काम करण्यासाठी प्रशिक्षण दिले जाईल. समजा आता एखादी महिला आहे, तिला शिवणकाम येत नाही, ती म्हणेल मी शिलाई मशीन घेऊन काय करू, तर तिला ते शिलाई मशीन घेतल्यावर ती कशा प्रकारे तिचा उपयोग करायचा, कशा प्रकारे कपडे शिवायचे याचं त्यांना प्रशिक्षण दिले जाणार आहे. हे प्रशिक्षण दिल्यानंतर त्यांना शिलाई मशीन दिली जाणार आहे आणि नंतर त्यांना त्यासोबत आणखी दुसरेही व्यवसाय चालू करण्यासाठी आर्थिक मदत दिली जाणार आहे. महिलांना स्वयंपूर्ण बनवण्यासाठी या योजनेचा मोठा हातभार होणार आहे आणि काही ठिकाणी प्रशिक्षणही कार्यक्रमही घेतले जाणार आहे, जेणेकरून त्या अधिक कौशल्यपूर्ण होऊ शकतील. फ्री शिलाई मशीन योजनेसाठी काही आवश्यक कागदपत्रे द्यावी लागतील. त्यामध्ये आधार कार्ड, ओळखपत्र, जन्मदाखला, वयाचा पुरावा आणि पासपोर्ट साईज फोटो लागेल.
अर्जदाराचा मोबाईल नंबर आवश्यक आहे. विधवा महिलांसाठी विधवा प्रमाणपत्र आणि दिव्यांग व्यक्तीकरिता दिव्यांग प्रमाणपत्र लागेल. ही योजना महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी सुरू करण्यात आली आहे. अधिक माहितीसाठी अधिकृत सरकारी वेबसाईट https://www.india.gov.in ला भेट द्या. तिथे अर्ज प्रक्रिया आणि पात्रतेविषयी सविस्तर माहिती मिळेल. तर आर्थिकदृष्ट्या महिलांना सक्षम करण्यासाठी ही योजना आहे आणि ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला आधार कार्ड लागेल. त्याचबरोबर पॅन कार्ड महत्त्वाचे आहे, कारण ते ओळखपत्र आणि आर्थिक व्यवहारासाठी लागतात. बँक खात्याचे विवरणही आवश्यक आहे, जेणेकरून अनुदान थेट तुमच्या खात्यात जमा होईल. पत्त्याचा पुरावा म्हणून तुमच्याकडे रॅशन कार्ड असेल तर रॅशन कार्डची झेरॉक्स, वीज बिल आणि पाणी बिल चालू शकते. अर्जदाराचे जात प्रमाणपत्र, BPL card असल्यास त्यांचा उपयोग केला जाऊ शकतो. तसेच वार्षिक उत्पन्न 2 लाखापेक्षा कमी असल्याचे प्रमाणपत्र द्यावे लागेल. शेवटी पासपोर्ट साईज फोटो आणि अर्जदाराची स्वाक्षरी अनिवार्य आहे. व्यवसायाची संधी. महिलांना यामुळे एक व्यवसायाची संधी मिळणार आहे. महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची संधी मिळते, ज्यामुळे त्या आर्थिकदृष्ट्या सक्षम होतात. शिवणकामाचे कौशल्य विकसित झाल्यामुळे त्या विविध प्रकारचे कपडे, पर्स, इतर वस्तू तयार करू शकतात. यामुळे केवळ त्यांचे उत्पन्न वाढत नाही, तर त्यांना स्वावलंबनही मिळते. घरबसल्या काम करता येते असल्यामुळे महिलांना कुटुंबाची जबाबदारी सांभाळण्यासोबतच आर्थिक मदत करणे सोपे जाते. यामुळे त्या स्वतंत्रपणे निर्णय घेऊ शकतात आणि स्वतःचा व्यवसाय वाढवू शकतात. त्यांच्या आत्मविश्वासातही वाढ होते, ज्यांचा संपूर्ण कुटुंबावर सकारात्मक परिणाम होतो. महिलांचे आर्थिक स्वातंत्र्य त्यांना समाजात सन्मानाने स्थान मिळवून देते आणि जास्तीत जास्त महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्या तर समाजाचा संपूर्ण अर्थाने विकास वेगाने होतो. गरिबी रेषेखालील अनेक कुटुंबांना यातून आधार मिळतो, कारण उत्पन्न वाढल्यामुळे जीवनमान सुधारते. महिलांचे शिक्षण आणि कौशल्यवृद्धी होण्यास चालना मिळते, ज्यामुळे त्या भविष्यात आणखी मोठ्या संधी मिळवू शकतात. या योजनेमुळे महिलांचे केवळ आर्थिक नाही, तर सामाजिक स्थानही उंचावते. परिणामी समाजातील एकूणच समृद्धी आणि स्थैर्य वाढवण्यास मदत होते. तर अशा प्रकारे आहे ही महिलांसाठी शिलाई मशीन योजना. या योजनेचा जास्तीत जास्त महिलांनी फायदा घ्यावा. त्यासाठी जे काही जरुरी निकष आहे ते पूर्ण करावेत. आणि हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, माहिती ही कामाची वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमच्यासारख्याच गरजू विद्यार्थ्यांपर्यंत महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट स्कीमच्या माहितीसोबत, त्याचबरोबर नेक्स्ट रिक्रुटमेंट, नेक्स्ट नोकरीच्या माहितीसोबत.